नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या हळदीच्या प्लॉटवर आणि आता तुर्तासच खूप जोराचा पाऊस झाला आणि त्या पावसामुळं काय झालं की आपल्या हळदीमध्ये कुठं बुटं कुठं बुटं पाणी साचलं. तर पाणी साचल्यामुळं आता काय करायचं की जिथं पाणी साचलं आहे तिथं तुम्हाला जेवढं होईल तेवढं असे चर काढा, असे चर काढा आणि असं बांधाच्या कडीनं पाणी काढून द्या, बांधाच्या कडीनं पाणी काढून द्या. म्हणजे काय होईल की आपल्या हळदीमध्ये जे अतिरिक्त पाणी जे साचलेलं आहे, अतिरिक्त पाणी जे साचलेलं आहे त्यानं कंदसडन होत असते आणि कंदसडन जर झाली आणि तिथं जर करपा यायला लागला तर आपलं खूप मोठं नुकसान होतं. ही गोष्ट लक्षात घ्या आणि सर्व शेतकऱ्यांनी पाण्याचं व्यवस्थापन, पावसाच्या अतिरिक्त पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित आपल्या प्लॉटमध्ये करून घ्या. बाकी आपला प्लॉट सेट आहे बघा, जबरदस्त ग्रीन एनर्जी आहे, एक नंबर, आणि कुठल्याही न्यूट्रिशनची कमतरता आता प्लॉटमध्ये आपल्या दिसत नाही आहे. कारण आपण याला स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल अपलोड केलं तर जवळपास याच्या 3 ड्रेंचिंग झालेले आहेत, 3 ड्रेंचिंग झालेले आहेत. 3 ड्रेंचिंगमध्ये आपण नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे घटक न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये पुरवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण जे IBA 6PA इंडोलबुटेरिक ॲसिड आणि काही एन्झाईम्स, अल्कोहोल अशा बऱ्याचशा गोष्टी, एक ना अनेक गोष्टी आपण याला पुरवलेल्या आहेत. त्यामुळे प्लॉट आपला एक नंबर सेट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त एवढंच आहे की आता सध्या पाऊस जोराचा चालू आहे आणि जवळपास अजूनही 2-4 दिवस पाऊस सांगितलेला आहे. तर त्या जे पावसाचं पाणी आपल्या प्लॉटमध्ये येतं आहे, दुसऱ्या रानामधून येतं आहे, तर ते बंद करा, ते एका नाल्यानं बाजूला काढून द्या. आणि जे आपल्या प्लॉटमधलं पाणी आहे, अतिरिक्त पाणी आहे, जे साचतं आहे एका जाग्यावर, जे सरीमध्ये साचतं आहे, तर असं सरीमध्ये साचलेलं पाणी कमीत कमी एक 12 तासात किंवा 24 तासात आटलं पाहिजे. जर आटत नसेल तर ते पाणी व्यवस्थित एका कडीनं साईडनं नाल्यानं काढून द्या. तर असं व्यवस्थापन जर केलं तर तुमच्या प्लॉटमध्ये कुठलंही डिसीज येणार नाही, तुमच्या प्लॉटमध्ये कुठलंही तुम्हाला फंगल इन्फेक्शन झालेलं दिसणार नाही, कुठलंही तुम्हाला कंद सडन झालेलं दिसणार नाही, कुठलंही तुम्हाला प्लॅन्टच्या पानं वगैरे करपा वगैरे आलेला दिसणार नाही. पहा किती जबरदस्त आपली ग्रोथ आहे हळदीची. आणि असं तुम्हाला निरोगी झाड जर पाहिजे असेल तर ह्या अतिरिक्त पाण्याचं तुम्ही व्यवस्थापन नक्की करा. जर अतिरिक्त पाण्याचं जर तुम्ही व्यवस्थापन व्यवस्थित जर केलं तर तुमच्या प्लॉटमध्ये मी सांगतो तसं कुठलंही डिसीज म्हणजे कोणताच रोग तुम्हाला पाहायला मिळणार नाही. अन्नद्रव्य व्यवस्थापन तर आपण स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूलमध्ये पूर्ण करतच आहोत. खताचे डोस पण आपण देतच आहोत. पहिला डोस जे आपण दिला आहे त्याच्यामध्ये खताचे व्यवस्थापन संपूर्ण केलेलं आहे. दुसरा डोस आपण जे 1.5 महिन्याला देणार आहे त्याच्यामध्ये पण आपण व्यवस्थापन करणारच आहोत. त्याच्यानंतर आपण जे प्रति दीड दीड महिन्याला जे डोस देणार आहोत, 3, 3 दीड 4.5, 4.5 महिन्यामध्ये आपलं संपूर्ण खताचं व्यवस्थापन हे झालंच पाहिजे. आणि त्याच्यानंतर स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल, तर स्प्रेचं शेड्यूल आहे आपलं प्रति 7 दिवसाला. स्प्रेचं शेड्यूल किती दिवसाला? प्रति 7 दिवसाला. आणि ड्रेंचिंगचं शेड्यूल प्रति 28 दिवसाला. म्हणजे 7 दिवसाला 7 चौक 28, 28 आणि 28 दिवसाला ड्रेंचिंगचं शेड्यूल. म्हणजे 7 दिवसाला जर एक स्प्रे तर 28 दिवसामध्ये 4 स्प्रे. तर 4 स्प्रेचं मटेरियल मी तुम्हाला एकदाच पोहोचती करेल. आणि दुसरी गोष्ट, 28 दिवसामध्ये एक ड्रेंचिंग, म्हणजे एका ड्रेंचिंगचं जे आपण शेड्यूल आहे ते 28 दिवसामध्ये पूर्ण करतो. म्हणजे 28 दिवस म्हणजे एक महिना. तर एक महिन्याचं जे खताचं व्यवस्थापन आहे ते खताचे व्यवस्थापन संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन ते ड्रेंचिंगमध्ये पूर्ण होतं. आणि राहिला प्रश्न स्प्रेचा, तर संपूर्ण स्प्रेचं शेड्यूल हे 7 दिवसाचं असतं. कारण 7 दिवसामध्ये आपल्या रानामध्ये वायुमंडलमध्ये जे अमावस्या आणि पौर्णिमा हे जे आपण मुहूर्त बघतो, तर अमावस्या आणि पौर्णिमा, तर अमावस्याला ह्या शत्रुकिडीची निर्मिती जास्त होत असते आणि पौर्णिमेला मित्रकिडीची निर्मिती जास्त होत असते. मग शत्रुकिडीला संपवायचं आणि मित्रकिडीचं संगोपन करायचं, या असं जी सायकल आहे मित्रकीड आणि शत्रुकिडीची, ही सायकल समजून घेऊन आपण स्प्रे शेड्यूल हे प्रति 7 दिवसाला ठेवलं आहे. तर स्प्रे शेड्यूलचं फक्त एकच आहे की तुम्हाला थोडंसं कटाळा येईल किंवा वाटेल वा चिखलामध्ये साहेबांना काय चालायला सांगितलं आहे आम्हाला, किंवा तुम्हाला वाटेल काय यार हे 7-7 दिवसाला हे असं कसं साहेबाचं शेड्यूल आहे की 7 दिवसाला प्रति 7 दिवसाला कराच करा, ते काही हो, पाऊस येऊ, पाणी येऊ, काही हो. तर समजा आता पाऊस पडला आहे, रात्री पाऊस पडून गेला आहे आणि आता सकाळी पहा सकाळचे 8 वाजत आहेत, तर किती फ्रेश वातावरण आहे. तर एवढ्या फ्रेश वातावरणामध्ये जर समजा आपण स्प्रे केला आणि स्टिकर वगैरे थोडंसं वापरलं आणि पानावर पहा सध्या क्लिअर पान आहेत, एकदम फ्रेश येतं, याच्यावर पाणी वगैरे काही नाही आहे पावसाचं, त्यामुळे सध्या काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला स्प्रे करायला. तर हे स्प्रेचं शेड्यूल जर तुम्ही 7-7 दिवसाला जर पूर्ण केलं तर ॲटोमॅटिकच तुमचं जे पीक आहे हे चांगल्या पद्धतीनं तुम्हाला रानामध्ये पाहायला मिळेल आणि तुमचं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन पण तुम्हाला तिथं घेता येईल. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि ही प्रत्येक गोष्ट तुम्ही तंतोतंत जर तुम्ही तुमच्या रानामध्ये अप्लाय केली तर तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेण्यास कोणीच रोखू शकणार नाही. फक्त कसं आहे, खताचं व्यवस्थापन थोडंसं मागं पुढे होतं, तर खताचं व्यवस्थापन थोडंसं मागं पुढे झालं तरी काय हरकत नाही. फक्त स्प्रे आणि ड्रेंचिंगचं शेड्यूल तुम्ही व्यवस्थित करा. स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुमच्या पिकामध्ये तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन हे 100% मिळून जाईल. तर अशा पद्धतीनं आपलं स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूलचं व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन आहे आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि एकात्मिक कीट व्यवस्थापन याच्यावर आपण भर देत असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं शेड्यूल पूर्ण करा. तर पहा कसा वाटतो आमचा प्लॉट, लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. तुमचेही काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. तर ते सगळं तुम्ही व्यवस्थापन व्यवस्थित करून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम तुमच्या प्लॉटमध्ये दिसणार नाही. तर ही गोष्ट आवर्जून शेतकऱ्यांनी अप्लाय करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना काही अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटमध्ये जाऊन फोटो टाकायचे आणि ते फोटो आम्हाला अपलोड करायचे. ते फोटो जर अपलोड केले तर ऑटोमॅटिकच तुमच्या क्रॉपचं सोल्युशन तुम्हाला मिळून जाईल. तर अशा पद्धतीनं आमचं क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिस आहे. तर ही क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिस जर तुम्ही पूर्ण केली तर तुमच्या रानामध्ये तुम्हाला प्रति एकर वाळून 40 क्विंटल हळद घेण्यास कोणीच रोखू शकत नाही. तर हे लक्षात आलं. आजचा व्हिडिओ बनवण्याचा जे मेन उद्देश होता तर हे होता की अतिरिक्त पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, आपल्या प्लॉटमध्ये अतिरिक्त पावसाच्या पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं. आलं लक्षात? तर ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि असं पाणी व्यवस्थित कडीनं आपल्या नाल्याच्या कडीनं काढून द्या, म्हणजे बरोबर आपलं उत्पादनामध्ये आपल्याला उत्पादन जास्त घेण्यामध्ये आपल्याला अडचण अजिबातच येणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, असं पाणी तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये 12 तासावर थांबू द्यायला जमणार नाही. या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्या. पहा किती मस्त स्वच्छ प्लॉट आहे. रामेश्वर भाऊचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्ही जे सांगितलं ते पूर्ण तंतोतंत व्यवस्थापन केलेलं आहे. फक्त हे एकच राहिलं होतं <laughs> की जेणेकरून थोडंसं रानामध्ये एका साईडला उतार नाही आहे, मध्येच ती पाणी थांबतं, त्यामुळे थोडंसं याच्यात व्यवस्थापन करायला थोडं काळजी घ्या साहेब. <laughs> आपल्याला उत्पादन 40 क्विंटलच्या पुढे जायचं आहे, तर हे असं आपण व्यवस्थापन करून घ्या, म्हणजे आपल्याला पुढे काही अडचण येणार नाही. बाकीचे प्रश्न आहेत त्याचं वेळोवेळी आपण सोल्युशन करून घेऊया, वेळोवेळी आपण त्याचं व्यवस्थापन करून घेऊया, त्याचं काही अडचण नाही.
बघा मित्रांनो, कसा वाटतो प्लॉट? अशा प्लॉटचा व्यवस्थापन आपल्या शेतीमध्ये करून घ्या आणि आपल्या शेतामध्ये भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळून घ्या. वा, जबरदस्त! का एक नंबर प्लॉट बसला, छान. काय ग्रोथ आहे, वा, प्रीमियम क्वालिटी. हे पहा, इथलं पाणी गेलं साहेब सगळं ह्या चरानं. हे चर काढला, या चरानं इथून पाणी व्यवस्थित निघून गेलं. हे दगड पडल्यामध्ये हे उचलून घ्या, असे चर काढून घ्या आणि आपल्या प्लॉटमधील अतिरिक्त पाण्याचं व्यवस्थापन करून घ्या. म्हणजे आपल्याला पाण्यापासून जे होणारे जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम इथंच थांबतील आणि आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेण्यास मदत होईल. Thank you मित्रांनो, wish you all the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram, जय जवान, जय किसान.